ते त्या काळी अस्पृश्य म्हणून गणलेल्या मान जातीत त्यांचा जन्म झाला त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर आईचे नाव वालुबाई साठे असे होते अण्णाभाऊ साठे जेव्हा शाळेत जाऊ लागले तेव्हा भारतात जातीयता चळप सीमे होती जातीय भेदभावामुळे अण्णाभाऊ साठे केवळ दीड दिवसच शाळेत जाऊ शकले पुढे ते सांगली ते मुंबई असा प्रवास करून मुंबई येथे आले अण्णांनी शिकण्यात तिच्या मनात धरून स्वतःच लिहिणे वाचणे शिकले आणि ते महाराष्ट्राचे अविनिय कथा कादंबरीकार पोवाडे लिखाण केले आणि ते मोठे लोकशाही झाले त्यावेळी त्यांच्यावर कम्युनिस्ट विचारधारा याचा खूपच प्रभाव निर्माण झाला काल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे प्रभावित झाले दलित कामगार शेतकरी कष्टकरी त्यांच्या विचार त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी कथा कादंबऱ्या पोवाडे लिहिल्या फकीरा वारनेचा वाघ कृष्णाकारच्या कथा माझा रशियाचा प्रवास या कादंबऱ्यातल्या काळी खूपच गाजल्या बदल घालून घाव सांगून गेले मला भेदभाव हा संदेश त्यांनी भारतीय लोकांना दिला संयुक्त महाराष्ट्र सवे ते अग्निय पुढाई होते त्यांनी मराठी राज्यासाठी लढा दिला अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू अठरा जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला एवढे बोलून मी माझी रजा घेतो जय हिंद जय भारत आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा